जंगमहट्टी, कलिवडे, किटवडे परिसरात वादळ वाऱ्याने काजू झाडांचे प्रचंड नुकसान. सातबाऱ्यावर नोंद नसल्यामुळे शेतकरी भरपाईपासून वंचित. विशेष अध्यादेश काढून प्रत्यक्ष पाहणी करून नुकसान भरपाई द्यावी अशी होतीय मागणी.
चंदगड तालुक्यातील जंगमहट्टी, कलिवडे, किटवडे गावांमध्ये पंचवीस मार्च रोजी झालेल्या वादळी वाऱ्यासह वळीव पावसाने काजू, आंबा, फणस, चिक्कू, नारळ आदी फळझाडांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान केल्याने शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहेत. जंगमहट्टी परिसरात कमी दाबाचा पट्टा तयार झाल्याने आलेल्या वादळात अनेक मोठी काजू आणि आंबा झाडे उन्मळून पडली आहेत. काही झाडे मधोमध तुटून जमीनदोस्त झाली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचे चित्र आहे. परंतु या झाडांची सातबाऱ्यावर नोंद नसल्यामुळे शासनाकडून नुकसान भरपाई मिळणार नाही असे कृषी आणि महसूल विभागाकडून सांगण्यात आल्याने शेतकऱ्यांमध्ये हताशा पसरली आहे. विशेष अध्यादेश काढून अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष पाहणी करावी आणि एका काजू झाडाला एक लाख रुपयाची भरपाई द्यावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकरी विजयभाई पाटील, शाहू गावडे, राजाराम देसाई, खिरू पाटील, धोंडोपंत पाटील, एकनाथ पाटील, सतीश सबनीस, असीस कुटिनो, विठ्ठल गोंधळी आदींनी केली आहे. या मागणीचे निवेदन नायब तहसीलदार विलास पाटील यांच्याकडे सादर करण्यात आले असून त्यांनी निवेदन पुढील कार्यवाहीसाठी मुख्यमंत्री कार्यालयाकडे पाठवणार असल्याचे आश्वासन दिले आहे. शेतकऱ्यांच्या या मागणीला प्रशासनाने गांभीर्याने घेऊन तातडीने प्रत्यक्ष पाहणी करावी आणि नुकसानग्रस्तांना न्याय द्यावा अशी अपेक्षा तालुकाभर व्यक्त होत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.